नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे sandeep krushi seva kendra YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत तूर पिकाचा बहर सध्या सर्वत्र दिसतो आहे आणि खरीप हंगामातील हे महत्त्वाचे पीक जोमात वाढत आहे. पण यातच काही भागामध्ये तूर पिकावर शेंगा पोखरणारी अळी म्हणजेच घाटे अळी आणि शेंग माशी या किडींचा प्रादुर्भाव वाढताना दिसतोय. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या दोन्ही किडीबद्दल संपूर्ण माहिती, त्यांची नुकसान लक्षणे, संरक्षण पातळी आणि एकात्मिक व्यवस्थापन IPM याबद्दल सविस्तर जाणून घेणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर शेंगा पोखरणारी अळी याबद्दल आपण थोडक्यात जाणून घेऊया. ही कीड कशी असते? घाटे अळी ही तुरीवरील सर्वात नुकसानकारक कीड मानली जाते. ही एक बहुभक्षी कीड आहे. हरभरा, वाटाणा, सोयाबीन, चवळी, कपाशी, टोमॅटो, ज्वारी, सूर्यफूल अशा अनेक पिकावर तिचा प्रादुर्भाव होतो. तर अंडी घालणे, मादी एका वेळी 200 ते 500 अंडी वेगवेगळ्या ठिकाणी घालते. कोवळी पाने, देठ, कळ्या, फुले, शेंगा. तर ही नुकसान कशी करते? तर अंड्यातून बाहेर पडलेली कोवळी अळी सुरुवातीला पानावर कुरतडून खाते. नंतर ती शेंगांना छिद्र पाडून आत जाते आणि दाणे खाते. एका अळीने अनेक शेंगा खराब होतात. तर डिसेंबर जानेवारी दरम्यान ढगाळ आणि थंड वातावरणात या किडीचा प्रादुर्भाव झपाट्याने वाढतो. तर घाटी अळीची नुकसान पातळी याबद्दल जाणून घेऊया. खालील परिस्थितीत नियंत्रण आवश्यक आहे. म्हणजेच फेरोमोन सापळ्यात 2 ते 3 दिवसात 8 ते 10 पतंग दिसणे, प्रत्येक 1-2 झाडावर एक जिवंत अळी दिसणे, 5 ते 10% शेंगा छिद्रित दिसणे. तर शेंग माशी सुरुवातीला बाहेरून दिसत नाही, म्हणून ही कीड अधिक धोकादायक आहे. तर नुकसान कसं करते? तर अळी शेंगेत शिरते आणि दाण्याचा पृष्ठभाग कुरतडते. दाण्यावर नागबोडीसारख्या खाचा दिसतात. वाढलेली अळी कोशावस्थेत जाण्यापूर्वी शेंगेला छिद्र करून बाहेर पडते. दाणे बुरशीमुळे कुजतात आणि ते खाण्यासाठी, बियाण्यासाठी दोन्ही प्रकारे ठरतात. तर एकात्मिक व्यवस्थापन, तूर पिकातील किडींचा प्रादुर्भाव कमी करण्यासाठी खालील 4 प्रकारे उपाय करणे आवश्यक आहे. तर ते आपण पाहूया. पहिला आहे सांस्कृतिक उपाय. तर वेळेवर कोळपणी आणि खुरपणी करावी. अळ्या दिसल्यास वेचून नष्ट कराव्यात किंवा शेत स्वच्छ आणि तणरहित ठेवावे. 2. यांत्रिक व भौतिक उपाय. फेरोमोन सापळे, हेक्टरी 10 सापळे लावावे, त्यामुळे संरक्षण आणि काही प्रमाणात नियंत्रण होते. पक्षी थांबणे, हेक्टरी 20 थांबे बसवावेत. किडी खात्या पक्ष्यांची संख्या वाढते. 3. जैविक नियंत्रण. लिंबोळी अर्क 5% फवारणी, हेलिकोवर्पा NPV प्रमाण 1 मिली प्रति लिटर पाणी, घाटेअळीवर उत्तम परिणाम. तर 4. रासायनिक नियंत्रण. जेव्हा किडीने आर्थिक नुकसान पातळी ओलांडली असेल तेव्हाच रासायनिक कीटकनाशक वापरावे. खालीलपैकी कोणतेही एक कीटकनाशक फवारू शकता. तर शिफारस केलेली कीटकनाशके 1 लिटर पाण्यासाठी प्रमाण. कीटकनाशकचे प्रमाण आपण खालीलप्रमाणे थोडक्यात दिलेले आहे, ते पहा. तर 5.
कीटकनाशक फवारणीचे वेळापत्रक. तूर पिकावरील शेंगा पोखरणाऱ्या किडीचे प्रभावी नियंत्रण करण्यासाठी 3 फवारण्या आवश्यक आहेत. फ्लोरा 50% असताना पहिल्या फवारणीनंतर 15 दिवसांनी, दुसऱ्या फवारणीनंतर 15 दिवसांनी. तर शेतकरी मित्रांनो, तूर पिकावरील शेंगा पोखरणारी अळी आणि शेंग माशी या दोन्ही किडींचा प्रादुर्भाव वेळेवर ओळखणे आणि त्यांचे एकात्मिक व्यवस्थापन करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. जैविक, यांत्रिक, रासायनिक उपाय एकत्रितपणे केल्यास तूर पिकाचे उत्पादन वाढते, दाण्यांची गुणवत्ता चांगली राहते आणि आर्थिक नुकसान टाळता येते. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली? तूर पिकात किडींचा प्रादुर्भाव झाल्यावर तुम्ही कोणते उपाय करता? खाली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच कृषीविषयक दर्जेदार माहितीसाठी sandeep krushi seva kendra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.